तर इथे वाजलेले आहेत पहाटेच्या सहा आणि बाहेर बघा एकदम डार्क अंधार आहे अजूनसुद्धा. आणि ना थंडगार वातावरण असल्यामुळे ना चाललेल्या आहेत सगळ्यांच्या शांत झोपी. तर हे बघा थंडी जाणवते आजकाल, कारण की आता हळूहळू थंडी थंडीला सुरुवात होणार आहे त्यामुळं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स इथे बघा छोटे छोटे गुलाबाचे कळ्या. हे बघा, मला ना असं वाटत होतं की म्हणजे आम्ही हे चुकून वेगळंच रोप आणले की काय, म्हणजे याला ना आणल्यापासून ना एकसुद्धा कळी आली नव्हती आणि एकसुद्धा फूल आलं नव्हतं. त्यामुळं आम्हाला वाटत होतं की आम्ही गलतीने आम्ही दुसरंच काहीतरी रोप आणलं आहे. पण आत्ता ना कुठेतरी इथे छोट्या छोट्या कळ्या दिसायला लागल्यात. हे बघा, एक, ही दोन, ही तीन आणि अजून एक इथं होतं कुठंतरी. हे बघा इथे हे चार. तर ना अशा प्रकारे आता इथे गुलाबाची फुलं म्हणजे सु सुरुवात झालेली आहे गुलाबाची फुलं येण्यासाठी. आणि बाकी जास्वंदीचं तर ना रोज येतात फुलं. पण आज मी ना याचं ना अनुताईला हेअर ऑइल करणार आहे तयार. तर मेथीदाणे वगैरे टाकून ते बनवतात ना, ते करणार आहे. त्यासाठी हे जास्वंदीचे फुलं पण खूप उपयोगाला येतात केसासाठी. आणि बाकी हे ऑरेंजवालं जे जास्वंद आहे ना, याला एकही फुल आलं नाही अजून. इथे बघा छोटीशी कळी आहे, पण आणल्यापासून ना अजूनही एक पण फुल नाही आलं त्याला. एक एक ना रोपं अशी असतात की त्यांना खूप उशिरा फुलं येतात. हे बघा फ्रेंड्स, त्यांना दिवस उजडलेला आहे, थोडा थोडा उजेड चालू झालेला आहे, कारण की सहा वाजलेले आहेत सकाळच्या. आणि जे काही किचनमधले जे काही कामं होते ते सगळे आवरून झालेले आहेत. आता फक्त ना आंघोळ करायचं काम बाकी आहे. आणि मी ना आता जस्ट बाल्कनी धुतली आणि बाल्कनी धुतल्याच्या नंतर थोड्या वेळ मी बाल्कनीत बसले होते, कारण की ना खूप छान वातावरण झालेलं आहे, गारवा एकदम छान वाटत होता आणि थोडी थोडी ना थंडी चालू झालेली आहे आता, त्यामुळे ना गारवा पडला होता थोडासा, त्यामुळे मी बसले होते थोड्या वेळ. तर मी बसून बसून बघितलं तर रो जे गुलाबाचे रोप आहे त्याला कळ्या आलेल्या आहेत, त्यामुळे ना थोडंसं खुशी वाटली मनाला, कारण की मला ना असं वाटत होतं की आम्ही फसलोय हे रोप आणण्यासाठी, आम्ही दुसरंच काहीतरी रोप घेऊन आलोय असं वाटत होतं मला. पण आता कळ्या आलेल्या आहेत त्यामुळे ना थोडीशी मनाला खुशी वाटली. तर फ्रेंड्स चला आता मी आंघोळ करते आणि नंतर तुम्हाला भेटते. बाय. आणि इथे बघा आत्ता जस्ट लाईट गेली सगळी, खूप अंधार अंधार झालेला आहे बघा. बिल्डिंग म्हणजे सगळे जेवढे बिल्डिंग आहेत ना सगळ्या बिल्डिंगमध्ये अंधार पसरलेला आहे. बाकी हे जो फोकस आहे तो चार्जिंगवरच आहे त्यामुळं.
तर हे बघा, लाईट गेलेली आहे आणि इन्व्हर्टर चालू झालेला आहे. तर इथं ना माझी किचनची जे काही कामं होती सगळे आवरून झालेले आहेत. किचन पूर्ण क्लीन करून झालेलं आहे. तर आता मी जाते आंघोळीला. बघा, मुलांच्या झोपी चाललेल्या आहेत. तर फ्रेंड्स, किचनमधून बाहेर निघाल्याच्या नंतर मी डायरेक्टली बेडरूमची पूर्ण क्लिनिंग केली आणि जे कपड्याचं जे स्टँड आहे ते बाहेर हॉलमध्ये ठेवलेलं आहे, कारण की ना बेडरूमचा जो वरचा फॅन आहे ना तो त्याच्यात ना जास्तीचा आवाज येत होता, त्यामुळं आम्ही तो फॅन बंद केला आहे आणि टेबल फॅन चालू ठेवला होता. त्यामुळं ना मग जे कपड्याचं जे स्टँड आहे ते आम्ही बाहेर ठेवलं होतं, कारण की बाहेरचा जो फॅन आहे तो चांगला चालत होता त्यामुळं. तर स्टँड बाहेर काढल्यावरती बघा बेडरूम किती म्हणजे मोकळं मोकळं वाटतं, मोठं एकदम. तर ना बेडरूमची क्लिनिंग वगैरे झाल्याच्यानंतर मी डायरेक्टली आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ केल्याच्यानंतर ना जे काही कपडे मी निरम्यात भिजायला घातले होते सकाळीच, तर ते कपडे पण धुवून घेतले लगेच. म्हणजे ना साहेबांचे कामावरचे कपडे किंवा वैभवदादाचे जे शाळेतून आलेले जे श शाळेचे जे कपडे असतात ते, आणि जे मी आंघोळीच्या नंतर पडलेले जे कपडे होते, म्हणजे आम्हा तिघांचे कपडे मी धुवून टाकलेले आहेत आता. आणि आता जे वैभवदादा आणि अनुताईचे जे नाईटचे सूट आहेत ते नंतर त्यांची आंघोळ झाली की मग ते धुता येतील. आणि इथे कपडे सुकायला टाकल्याच्या नंतर ना मी इथे क्रीम आणि टिकली वगैरे लावून घेतली व्यवस्थित. आणि हे माझं ना रोजचंच ठरवलेलं आहे की ना आंघोळ झाल्या झाल्या ना मी अगोदर स्वतःचा हुलिया व्यवस्थित आहे की नाही हे बघते. आणि कधी टिकली पडलेली असते, कधी काय असतं, त्यामुळं ना थोडंसं क्रीम लावते आणि टिकली लावते, बस, दुसरं काही मेकअप वगैरे नसते करत. पण कमीत कमी थोडंसं सा म्हणजे व्यवस्थित तरी दिसलं पाहिजे असं. तर प्रत्येक लेडीजने ना हे नक्की केलं पाहिजे, कारण की ना मला जेवढं आठवते तेवढं ना जे जुन्या बायका होत्या त्या पण ना अगोदर आंघोळ झाल्या झाल्या ना स्वतःचं म्हणजे आरसा घेऊन समोर बसायच्या आणि कुंकू वगैरे व्यवस्थित लावायच्या आणि त्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात करत होत्या. म्हणजे उदाहरणार्थ ना माझी आजी, माझी आजी पण तशीच करायची, त्यामुळं ना मला पण तशीच सवय पडलेली आहे. आंघोळ झाल्या झाल्या मी अगोदर आरशात तोंड बघते. आणि त्यानंतर ना मी आली आहे इथे हॉलमध्ये. तर हॉलमध्ये ना भगवान बुद्धांचा आणि बाबासाहेबांचा फोटो आहे, तर तिथे मी अगरबत्ती लावली आणि त्यानंतर त्यांना त्रिवार अभिवादन केलं, कारण की दिवसाची सुरुवात यांना वंदन केल्याशिवाय होतच नाही, कारण की हे जे आजचं स्वाभिमानाचं जीवन आहे हे यांच्यामुळेच आहे. त्यामुळं आपण उपकार विसरायचे नसतात एवढं मला वाटतं. त्यामुळं दिवसाची सुरुवात माझी बाबासाहेबांना वंदन करून झाली. आणि त्यानंतर ना हे जे कपड्याचा स्टँड होता बाहेर ठेवलेला तो स्टँड मी बेडरूममध्ये नेऊन ठेवला त्याच्या त्याच्या जागेवरती.
भले ही ये थोड़ा क्रूड लगे, लेकिन असल में ये एक परंपरा है और ये बेल्ट लेवल पर बर्गर किंग पे दूसरों का ऑर्डर कॉपी करने पे क्या मिलेगा, आओ देखते हैं।
आणि त्यानंतर मी आली आहे डायरेक्टली किचनमध्ये आणि आता थोडंसं ना भूक लागल्यासारखं वाटत होतं, त्यामुळं ना सगळ्यात अगोदर मी इथे अद्रकवाली चहा बनवणार आहे, कडक अद्रकवाली चहा आणि त्यासोबत काहीतरी ठोस वगैरे थोडंसं खाल्लं की मग थोडंसं पोटाला आधार होतो. आणि त्यानंतर मग आता मी पुढं म्हणजे मुलांच्या डब्यासाठी काय द्यायचं आहे ते बनवणार आहे. आणि त्याचबरोबर इथे ना आंघोळीला पाणी पण तापलं होतं, तर वैभवदादाला आंघोळीला पाणी उतरवून दिलं. त्यानंतर आता इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत, कारण की भाजीला ना म्हणजे रविवारी आम्ही गेलोच नव्हतो मार्केटला, त्यामुळं भाजीला काहीच आणलं नाही आणि रविवारपासून असंच चालू आहे आमचं थोडं थोडं. तर रात्री ना वैभवदादांनी इथल्या ज जवळच्या दुकानातून वांगे आणले होते, त्यामुळं तिथे वांगा आणि बटाटा रात्री केला होता. तर वैभवदादा तर खाईल वांगा बटाटा, पण त्याच्या डब्याला वगैरे बनवून देण्यासाठी हे थोडीशी वेगळी भाजी बनवून देणार आहे मी. इथे मी बटाट्याचे काप बनवायचे ठरवले. तर ना तसं तर मला ना सोय सोयाबीनचे कोफ्ते बनवायचे होते, पण नंतर मी चेक केलं तर ना भरणीमध्ये सोयाबीन संपलं होतं, कारण की आता म्हणजे अजून रॅशन पण भरलं नाही आम्ही, त्यामुळं रॅशन भरल्याच्या नंतरच आता म्हणजे संडेलाच रॅशन भरणं होईल आता, तोपर्यंत असंच काहीतरी भागवावं लागेल. तर घरामध्ये ना बटाटे होते, तर आता बटाट्याचं काय करायचं, मग ना बटाट्याची म्हणजे सारखं भाजी पण बनवून खाणं हे पण थोडंसं कंटाळवाणं होते, त्यामुळं ना मी इथे आज बटाट्याचे काप करणार आहे. आणि बटाट्याचे काप ना मला तर खूपच आवडतात आणि सोबतच अनुताईचे तर फेवरेट आहेत बटाट्याचे काप, त्यामुळे मी बनवणार आहे. आणि वैभवदादाच्या डब्याला पण होऊन जाईल ताजी भाजी. आणि इथे ना माझं व्हॉइस ओव्हर करणं चालू होतं आणि बाहेर अन्वी मॅडमची आणि अनुताई मॅडमची मस्ती चालली होती, त्यामुळं ना थोडंफार व्हिडिओ क्लिपमध्ये ना त्यांचा गोंधळ पण ऐकायला येईल थोडंसं. आणि त्यानंतर ना इथे बटाट्याचे मी असे गोल गोल काप करून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत ना वैभवदादाची आंघोळ झाली होती आणि मग मी ना अनुष्काला सांगितलं ते बटाट्याचे काप करून द्यायला, आणि तोपर्यंत मी इथे पटापटा चपात्या करून घेते, कारण की वैभवदादाला नाश्ता होईल तोपर्यंत.
आणि मी इथे चपात्या उरकायचं काम करत होते आणि तोपर्यंत अनुताईने इथे बटाटे जे आहेत ते कापून दिले व्यवस्थित. आणि आता पटकन आता वैभवदादाच्या ना नाश्त्याची तर झाली सोय, पण आता डब्याची सोय करायची आहे, त्यामुळं आता पटकन मी हे बटाट्याची म्हणजे जे काप असतात ते मी बनवून घेणार आहे. त्या अगोदर ना इथे थोडंफार पीठ वगैरे सांडलं होतं ते साईडला केलं, म्हणजे क्लीन केलं सगळं, जो काही पसारा होता तो आवरला चपात्या केलेला. आणि त्यानंतर आता मी इथे बनवणार आहे बटाट्याचे काप. तर याला ना फोडणी देण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये ना दोन चमचे मी तेल टाकणार आहे. थोडंसं तेल जरा जास्ती असलं ना तर मग ते बटाटे जे आहेत ते व्यवस्थित असं फ्राय होतात, एकदम मऊ होतात फ्राय. आणि तेल कमी असलं ना मग ते थोडंसं व्यवस्थित होत नाहीत लवकर. त्यामुळे इथे दो दोन चमचे तेल टाकलं आणि त्यामध्ये टाकलं मी राई आणि ना जिरे नव्हते माझ्याकडे, त्यामुळे मुळे ना जिरे वगैरे टाकले नाहीत मी. तर राई व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कढीपत्ता. तर किचन गार्डनचा थोडासा कढीपत्ता घेतला होता तो टाकला आणि त्यानंतर टाकले लगेच हे बटाटे. तर हे बटाटे ना आता साधारणतः दोन ते तीन मिनटं ना असं हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचे फक्त तेलामध्ये आणि वाफेवरती, बाकी याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. तर याला झाकून ठेवलं आणि थोडे थोड्या वेळाने ना मी उघडून बघत होते आणि चेक करत होते. तर हे बटाटे शिजेपर्यंत ना काहीतरी काम आलं मला वैभवदादाचं आणि मी तिकडे गेले, तोपर्यंत थोडंसं चिटकल्यासारखे झाले बटाटे, हे बघा अशा प्रकारे. तर काही हरकत नाही, कारण हे करपलेले बटाटे तर अजून छान लागतात, त्याच्यामुळं ना थोडंसं याला थोडंसं लक्ष ठेवून द्यावं लागतं. थोडंसं इकडे तिकडे लक्ष झालं की मग बटाटे थोडेसे चिटकतात. तर आता इथे बटाटे व्यवस्थित असं मऊ झालेले आहेत शिजून. तर आता याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर ना जे काही पावडरचे मसाले आहेत माझ्याकडं ते टाकणार आहे. आणि हे बघा इथे मी जिरा पावडर टाकलं, त्यानंतर हे गरम मसाला टाकला एक चमचाभर आणि त्यानंतर ना टाकलं हे काळा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे मी. आणि मग त्यानंतर थोडीशी ना मी हळद टाकली याच्यामध्ये, थोडासा कलर चांगला येतो हळद टाकल्यामुळे. आणि याच्यामध्ये ना लिंबाचा रस जर टाकला तर अजून छान लागतं, पण आता लिंबू नव्हते माझ्याकडे त्यामुळे रस वगैरे टाकला नाही. तर आता इथे हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असं त्याला फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर आता इथे तयार झालेले आहे आपले बटाट्याचे काप आणि त्यासोबत चपाती. तर फ्रेंड्स चला तर मग आता करूया नाश्ता.
आणि आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.